हॅलो, हा हे, काय बोलतोय ते टिकटॉक स्टार Ashu Valmiki? हा हा ओळखतो, व्हिडिओ बघितलेत मी. हा डान्स करतात ना ते. हा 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 काय बोलतो, आपल्या चॅनलला येणार आहे कधी? आत्ता? अरे बापरे, येऊ दे येऊ दे, थांब मी आवरून घेतो जरा, गेटअप चेंज करतो लगेच. ठेवू का? हा हा बोलो. तर नमस्कार पब्लिक, आपल्या मूडकास्ट चॅनल मध्ये स्वागत आहे तुमचा. आज येणार आहे टिकटॉक स्टार दोन हजार सतरा पासून कायम चर्चेत असणारे Ashu Valmiki. तर लवकर आता आवरून आलो, जरा कसं पावडर बिवडर लावून येतो, म्हणजे कसं आपल्याला जरा संभाषण करायला मजा येईल. तर भेटूया पाच मिनिटात. तर नमस्कार पब्लिक, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवर आज येणार आहेत Ashu Valmiki म्हणजेच टिकटॉक स्टार. दोन हजार सतरा पासून त्यांनी व्हिडिओ बनवत आहेत, त्यांचा अनुभव मोठा आहे आणि त्यांनी पण मोठे आहेत. आता पाच मिनिटात येणार आहेत, तर आपण वाट बघूया. बघ रे भाऊ, जरा त्यांची गाडी बिडी पंक्चर झाली का? पाच मिनिटात येतो बोलले, अजून नाही आले, चेक कर जरा. तर पब्लिक, सोन्यासारख्या माणसाला सोन्यासारखा गुलाब देऊन आपण स्वागत करूया Ashu वाल्मिकीला. टाळ्या. तर धन्यवाद सर, कसं वाटलं तुम्हाला आमच्याकडे येऊन?
मनापासून welcome दादा, बरं वाटलं तुमच्याकडे येऊन.
तर आमचं छोटस प्यार फोटोग्राफीचं स्टुडिओ कसं वाटलं?
मस्त, एक नंबर केलेलं आहे.
तर तुमच्याशी खूप वर्षापासून मी बोलायचं असं प्रयत्न करत होतो, तुम्ही काय आमचं रिक्वेस्ट ऍक्सेप्टच करत नाही.
नाही तर कसं माहिती का, जास्त इंस्टाग्रामवर लक्ष नसतं, कारण कसं माहिती का, फॅमिली वगैरे बघावं लागतं नाही का, त्यामुळे सोशल मीडिया ते साईडला राहिलं आणि रिअल लाईफ साईडला राहिलं.
हो हो बरोबर आहे. तर आज माझ्या मनातल्या लय गोष्टी तुम्हाला विचारायचे,
गोष्टी विचारायचे का प्रश्न विचारायचे?
उत्तर विचारायचे.
कहां से आते हैं ये?
उत्तर तर मी देणार, पण प्रश्न
हा सॉरी सॉरी सॉरी, होत असतं पब्लिक. तर आता तुम्ही बघू शकता आपल्याकडे आले, पाणी वगैरे द्या त्यांना, थोडंसं पाणी द्या. काय का इकडं, वाव, बघा आमचे कार्यकर्ते थोडंसं पाणी म्हणलं की थोडंच देतात. सर बिसलेरी आहे कारण हो, तर समजू शकता ह्यांना कामावरनं काढून टाकणार आहे तुम्ही गेल्यावर.
I accepted, काही चालेल.
ते आपण तुम्हाला मी पहिला प्रश्न विचारतो, सर तुम्ही एवढे अमीर कसे झाले आम्हाला पण सांगा.
<laughs> काय नाही, आपलं थोडस काम धंदे वगैरे करतो, साईड बिझनेस काय नाही आपला.
साईड बिझनेस, मग तुमच्याकडे पैसे कुठून येतात? तुम्ही काय असं म्हणजे अंडरग्राऊंड काम बिम करता का? सांगा मला, आम्हाला जरा पैसे कमवू द्या.
नाही नाही तसं नाही, मी मी बँकेत कामाला आहे, इन्शुरन्स बँकेत.
काय बोलता?
हा, तर बँकेत नसं आपलं बॅग असेल ते.
बघा ना, आम्हाला पण आमच्या पोरांना कुठेतरी झाडू बिडू मारायला लावतो मी कुठेतरी.
अरे, एज्युकेशन करावं लागतं, बाकी काही विषय नाही.
बघा आमचं.
मी रिकव्हरी डिपार्टमेंटमध्ये आहे, तर थोडंफार आपलं नाही का चालत असतं बिझनेस.
हो. तुम्हाला मी टिकटॉक पासून बघतोय, तुम्हाला कसं वाटलं अनुभव?
अनुभव म्हणजे कसं माहिती आहे का, ते एकदम माझ्या इच्छा नाही का, मला एक आवडतं ते आवडीनुसार.
हम्म.
ऍक्च्युली मी पहिले दोन हजार बारा पासून डान्स करायचो. माझा ग्रुप होता येरवड्यामध्ये, एबी क्रू म्हणून.
हम्म.
तर आम्ही भरपूर लोक नाही का असं डान्स करायचो. म्हणजे ऍक्च्युली म्हणजे म्हणजे डान्स म्हणजे मी पहिले ऍक्च्युली माझा शो केला होता पहिले टीव्ही मध्ये, टीव्ही मध्ये म्हणतो आपल्या शाळेमध्ये केला होता. तर शाळेमध्ये शो करून मग मला तिकडे डान्सची आवड निर्माण झाली. मग त्यानंतर मग मी त्या एबी क्रूच्या म्हणजे नाही का गँगमध्ये शिफ्ट झालो. तिकडे समीर म्हणून आमचा एक मेन होता.
हो.
मग तिकडं आम्ही जायचो, तर मग मला नाही का ते घ्यायचे नाही. तर मग मी ते आपलं आपलं माहिती तुम्हाला हरिगंगाच्या इकडे ते गार्डन, हुतात्मा गार्डन, हा बरोबर.
हो हो, हुतात्मा.
तर त्या गार्डनच्या बाहेर थांबून मी त्यांचा डान्स बघायचो नाही का, हे लोक कसं करायचं. मग ते शिकत शिकत ते बाहेर थांबून शिकायचो मी, ते त्यांचं बघून बघून शिकलो.
हो.
मग त्यानंतर मी तो एकदा म्हटला की चल म्हणे ये म्हणे तू पण कर आमच्याबरोबर. मग तेव्हापासून मी त्यांच्यासोबत डान्स करायला लागलो. मग दोन हजार पंधरा सोळा पर्यंत आम्ही डान्स केलो, खूप कॉम्पिटिशन वगैरे केले.
हो.
तर आमच्या ऑपोजिटला एक ग्रुप होता ब्रॉडवेज म्हणून, त्यांचा एक सेटअप होता, म्हणजे नाही का ते एक त्यांनी एक डान्स परफॉर्मन्स बसवला होता, आर्मीच्या ह्याच्यावर होता.
हो. हो.
जेव्हा ते परफॉर्मन्स करायचे ना तर ते त्यांचे पहिले आम्ही करायचो. आमची म्हणजे नाही का अशी जिद्द होती, तर प्रत्येक ठिकाणी आम्ही पहिले परफॉर्मन्स करायचो. जसं आमचा परफॉर्मन्स बघितला ना, त्यांचे ते तीन चार पोरं निघून जायचे डायरेक्टली.
हो. हा का?
का तर त्यांना माहिती आहे की आता ह्यांनी मारला म्हणजे संपलं. कारण आमचे कसं झामे वगैरे होते, म्हणजे नाही का एक वर एक असं, म्हणजे आम्ही भरपूर पोरं होतो, पंचवीस तीस.
हो. हो.
मग त्यानंतर अर्धे पोरं गुन्हेगार लाईनमध्ये गेले, अर्धे पोरं मग बाकी सगळं कामधंद्याला लागलो.
हो. समजून जायचं.
मग मी पण तिकडनं बाहेर पडलो आणि डायरेक्ट कामधंद्याला लागलो.
तुम्ही सोशल मीडियाचा नाद कसा लागला तुम्हाला? मेन सोशल मीडियावर कसे आले, कोणाचं बघून आले, कशी शिकवण कशी होती?
नाही, तो दोन हजार चौदा सा नाही दोन हजार सोळा साली अं, माझी ओळख झाली होती मिक्की शर्मावर.
मिक्की शर्मा.
हा, तर मिक्की शर्मा बरोबर ओळख झाली. त्याच्यानंतर ना मग मिक्की शर्मा सोबत माझं थोडं बॉन्डिंग चांगलं होतं. मग सगळ्यात पहिले मी शनिवारवाड्याला गेलो, तर तिकडं आपले व्ही एन आप्पा होते.
हो. हो, खूप नाव ऐकले त्यांचं पण, व्ही एन आप्पा बॉईज वगैरे टिकटॉकला.
तर तिकडं हा हा ते सगळं सगळं त्यांच्या त्यांच्या नावानेच केलं आपण, कारण ते आमचे म्हणजे नाही का आम्हाला म्हणजे मार्गदर्शक म्हणजे नाही का आम्हाला लाईन दाखवणारे ते येते.
हो. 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 हो.
तर ते तिकडे मला पहिल्यांदा भेटले. तर माझ्या भावाचा रिसेंटली ऑपरेशन झाला होता हाताचा, ते ऊसाच्या मशीनमध्ये हात गेला होता.
हो.
तर त्याला इकडं पूर्ण नाही का टाके वगैरे, ते कधी आलं तर तुम्हाला दाखवतो मी.
हो. हो, चालतंय, नक्की भेटू आपण.
तर ते त्या टायमाला आप्पा बरोबर ओळख झाली होती. मग तेव्हा ते फेसबुकचा लेकरच होता त्या टायमाला.
हो, फेसबुक.
मग पाप्या गायकवाड, पाप्या गायकवाड म्हणजे सगळ्यात मोठी तोफ म्हणजे.
हो. हो, तुमचे कॉन्टॅक्ट म्हणजे भरपूर मोठे मोठे सेलिब्रिटी सोबत पण आहेत.
येस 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 सगळ्यांबरोबर कॉन्टॅक्ट आहे. म्हणजे कसं आपलं तोंड चांगलं आहे तर समोरच आपल्याला चांगलं बोलणार, नाही तर मग तुमच्यासारखं कोणी पण हाकलून देणार.
हो. हो, बरोबर आहे. हो, बरोबर आहे.
मग आता म्हणजे तुम्ही रील्स बनवायला त्यावेळेसच चालू केलं?
नाही, रील्स नव्हतं ऍक्च्युली. सगळ्यात पहिले आलं होतं म्युझिक एल वाय.
हो हो ते
तर म्युझिक, हा म्युझिक एल वाय आलं होतं. म्हणजे म्युझिकच्या पहिले ऍक्च्युली एक हे होता, म्हणजे नाही का इंस्टाग्राम वगैरे होता, तेव्हा मी टिकटॉकला होतो.
हो, टिकटॉक त्यावेळेस टिकटॉकच चालायचा.
म्हणजे नाही, टिकटॉकच्या पहिले म्युझिकली बरोबर नाही, फेसबुकला होतो मी त्या टायमाला. फेसबुकवर मग हळूहळू हळूहळू मग आम्ही म्हटलं नाही का टिकटॉकला असंच बसलो होतो, व्ही एन आप्पा मी त्यांच्या घरापाशी बसलो होतो.
हो. हो.
तर रील्स स्क्रोल म्हणजे नाही का टिकटॉकचे व्हिडिओ बघत होतो.
हो.
तर त्यामध्ये एक ह्याचा डायलॉग आला होता, कोणाचा डायलॉग होता तो, ते महाराज होते इंदुरकर महाराज. तर त्यांचं पहिलं पहिलं नाही का एक रिमिक्स आलं होतं, ते डीजे के जी एन के जी एन का कोणीतरी रिमिक्स केलं होतं.
हम्म. हा. साताऱ्याचा साताऱ्याचा हा, सोलापूरचा.
हा साताऱ्याचा नाही, सोलापूरचा होता तो, डीजे सागर म्हणून होता तो, त्यांनी ते मिक्स केलं होतं.
हा, डीजे सागर.
तर ते मिक्स केलं होतं. तर रिसेंटली आम्ही नाही का म्हटलं एक व्हिडिओ म्हणून म्हटलं नाही का, तर एका पोरगा होता त्याला म्हटलं की व्हिडिओ काढ म्हटलं.
हम्म.
तर व्ही एन आपण मी मस्तपैकी तो व्हिडिओ काढला आणि तो व्हिडिओ डायरेक्टली व्हायरल गेला.
हो.
तर ते टिकटॉकच्या म्हणजे नाही का म्युझिक एल वायच्या टायमाला ते व्हिडिओ माझा डायरेक्टली दोनशे के लाईकला होता.
हो.
आणि पहिला व्हिडिओ आमचा दोनशे के लाईकला. मग तिकडनं आमची आवड निर्माण झाली, म्हटलं आता एक करतोय तर मग तेच करू.
हम्म. हो.
मग हळूहळू हळू करत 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 मग भरपूर म्हणजे नाही का पोरं ओळखायला लागली की बाबा नाही डान्स करतोय, हे करतोय, ते करतोय.
हम्म.
भरपूर लोकांनी शिव्या पण दिले, काय छक्क्यासारखा नाचतो का येड्यासारखा नाचतो, हेट हेट.
हम्म. हो, म्हणजे हेट करणारे हेटर्स पण भरपूर होते.
हा, तर मला त्याची म्हणजे नाही का काही हे घेणं नाही, असं नाही की भाई मला आवड आहे भाई, मला ती म्हणजे नाही का मनापासून आवडतं तर मग मी ते करणार, मग ते काही असू दे, मला शिव्या द्या.
हा. हो. भांडणं वगैरे पण झाले असतील हेटर्स सोबत?
नाही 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 कधीच नाही, कधीच नाही.
नाही नाही, भांडणं वगैरे नाही झाले.
कारण ते अगर ते लोक मारायच्या हिशोबाने पण आले ना, त्यांना आपण दादा बोलून बोलतो, दादा बोलून बोललो तर ते सगळं बरोबर.
हा हा. हो, बरोबर. आपण बरोबर तर सगळे बरोबर.
काही चुकलं असेल तर मग मला सांगा, मी माझे सुधारायचा प्रयत्न करतो, बस ते, बाकी काही विषय नाही. बाकी आतापर्यंत हाणामारी कोणाबरोबर काय नाही.
आणि तुमचं एक हॅशटॅग पण होतं वाटतं त्यावेळेस, व्ही एन अप्पा बॉईज, खूप व्हायरल झालं.
हा, व्ही एन आप्पा बॉईज म्हणून होतं ऍक्च्युली. म्हणजे व्हॉट्सअपला एक ग्रुप होता, म्हणजे व्हॉट्सअपला भांडणं वगैरे चालायचे त्या टायमाला ट्रोल, ट्रोल म्हणजे आता आता ट्रोल बोलतात त्याला.
हो. हा.
त्या टायमाला आम्ही नाही का म्हणजे कॉम्पिटिशन, व्हॉट्सअपला कोण जास्त रिप्लाय करतो आणि कोणाची गेम कट्टर असते.
कॉम्पिटिशन. हा. हो.
तर आमचे म्हणजे असे टोटल आम्ही पंधरा जण होतो, रुद्र शिंदे पलटण म्हणून.
हा. हो.
तर ते आम्ही आमचे नाही का ते सगळं चालायचं, तर मग ते एकमेकांना शिव्या द्यायचे.
हो.
मग त्या टायमाला मग व्ही एन आप्पांचे मग नवीन नवीनच ग्रुप तयार केला होता. मग व्ही एन आप्पा म्हणजे नाही का एक सहा जण होतो आम्ही त्यामध्ये, आणि अर्धे पोरं रुद्र शिंदे पलटणचे बी होते.
हम्म. हो.
तर ते सगळं करून मग आमचे तर त्या त्या टायमाला रेकॉर्ड होता, अर्ध्या तासामध्ये काहीतरी दीड लाख मेसेज केले होते.
दीड लाख व्हॉट्सअप ग्रुपला.
हा ते हा ते स्क्रीनशॉट माझ्याकडे अजून आहे, ते जाताना मी तुम्हाला सेंड करून जातो.
हम्म. आणि व्हिडिओ बनवायला तुम्ही त्यावेळेस तुमचा ग्रुप होता मोठे, आता सगळे वेगवेगळे झाले, दिसत नाही.
नाही नाही, तेव्हा फेसबुक होतं ना त्या टायमाला, मग व्हिडिओ वगैरे काय ना, मग हळूहळू ते आलं. मग त्यानंतर ना मग ते टिकटॉकला आलं, टिकटॉक आलं.
टिकटॉक बंद झाल्यावर तुम्हाला असं काय असर पडलं का, की काय वाटलं हे नाही?
नाही, काहीच नाही, कारण टिकटॉकच्या पहिले मी माझी आयडी सेल करून दिली होती.
हो का?
सात लाखाची आयडी होती, आयडी विकून दिली, पैसे घेतले.
हो. म्हणजे बरोबर डोकं लावलं तुम्ही.
हा, ते आपल्याला काही घेणे देणे नाही. म्हणजे कसं सोशल मीडियावरनं बाप पडला की आता ह्याच्यापर्यंत नाही नाही करायचं, तर मग एक तीन वर्ष मी गायब होतो.
हो. हा. हम्म. हो, तीन. मग इंस्टाग्राम वर कसे काय आले परत?
हा मग हा मग थोडंसं तर मग घरच्यांनी सांगितलं की तुझ्या एवढं सगळं आहे तुझ्याकडं, तर मग तू करत का नाही?
हो.
मग मी भरपूर विचार केला. मग मला व्ही एन आप्पांनी पण सांगितलं की तू कर म्हणे नाही का, तुझ्याकडे ते आहे काला, म्हणजे नाही का तू लिपसिंग वगैरे एकदम प्रॉपर मारू शकतो नाही का, लोकांना कसं तू एंटरटेन करू शकतो ते तुझ्यामध्ये आहे.
हो.
पण तरी मी ते करत नाही.
मग नंतर हळूहळू मग नंतर ना ते करायला लागलो. मग टिकटॉकच्या टायमाला माझ्याकडे भरपूर इंस्टाग्रामचे अकाउंट होते आणि मी सगळं सेल करून द्यायचो.
हो हो आता तुमचे शंभर के होणार आहेत
दहा हजार फॉलोअर झाले की विकायचो. ते काही नाही वाटत मला.
उद्या परवा शंभर के. पहिलं पण भरपूर वेळा झाले असतील.
हा, भरपूर वेळा झाले, भरपूर आयडिया विकले ते, त्यामुळे काय वाटत नाही एवढं.
चला चांगली गोष्ट आहे, असंच जरा सपोर्ट.
मग हळूहळू मग आम्हाला नाही का म्हणजे टिकटॉकच्या टायमाला आम्ही इकडे जायचो अं, साई गार्डनला, तर आम्हाला yeda_bk म्हणून एक मित्र भेटला होता.
काय बोलता?
हा, अरे लय मोठा फॅन आहे का त्याचा.
अहो मी तर लय मोठा फॅन हो त्याचा. त्यांनीच तुम्हाला सोन्याचा गुलाब दिला का?
हा, त्यानेच दिला असेल बहुतेक, पण त्या टायमाला भेटला होता.
हो.
सगळ्यात मोठा आणि सगळ्यात कट्टर फॅन म्हणजे माझा त्या टायमाचा बी yeda_bk होता.
अहो आता पण तो तुमचा फॅनच आहे हो, बास का.
फॅन नाही, आता भाऊ येतो, आता आता भाऊ येतो.
मग हा सोन्याचा गुलाब.
आता आमच्यापेक्षा जास्त फॉलोअर ते yeda_bkचे आहेत. बरं आहे का नाही?
तर पब्लिक बघू शकता, आशू भाऊनी आशू भाऊची रिअल स्टोरी सांगितली. अजून आपल्याला आशू भाऊ सोबत अर्धीच सांगितली, अजून भरपूर बोलायचंय, पण कसं व्हिडिओ मोठा होईल आपल्याला, इकडं पण आपला व्हिडिओ लय मोठा होईल म्हणून आशू भाऊ सोबत आपण थोडंसंच बोललोय.
अर्धीच सांगितलेली.
तर अजून पुढे अपडेट देत राहील. अजून व्ही एन अप्पा बॉईज मध्ये भरपूर पोर आहेत, अपडेट देत राहील. लवकर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघत राहा. तुम्ही काय बोल बोलायचंय?
तर भाऊच्या चॅनलला लवकर लवकर सबस्क्राईब करा मस्तपैकी. अजून म्हणजे नाही का कोणचं कोणचं पॉडकास्ट आहे आपला, मूड मूड प्रॉडकास्ट आहे आपला.
मूड.
ऍक्च्युली आपले म्हणजे नाही का चांगलं काहीतरी करतो आपला माणूस, म्हणजे कसं एक कॉमेडीच्या हिशोबाने, पण मी त्याला एकदम सिरियस करून टाकला आज.
तर लवकर लवकर भाऊची शंभर के करून टाका आणि आपले आपले पण शंभर के करून टाका.
हा, ते असंच होऊन जातील, काय प्रॉब्लेम नाही. फक्त एवढं आहे की कोणाचं बघून करताय ना तर त्याला थोडं क्रेडिट द्यायला शिका.
आपलं बोर्ड कास्ट नाही, आपलं मूड कास्ट. जसा मूड तसा हुड.
मूड कास्ट आहे, मूड कास्ट.
ए हुडसा मग गँगस्टर मी मॉस्ट, हुडसा मोड गुडसा मग हुड.
आणि कोणाला म्हणजे आता बघा yeda_bk video वगैरे करतो, त्याला भरपूर पोरं हेड देतात, काही लोक हेड नाही करत, पण तरी पण तो म्हणजे नाही का प्यार फोटोग्राफी म्हणजे एक मोठं त्याचं हे त्यांनी साम्राज्य उभं केलेलं आहे. तर त्याला पण थोडं सपोर्ट करा. गरीब घरातला पोरगा आहे, गरीब घरातल्या पोराला तुम्ही सपोर्ट करा.
भाऊला आपण आपल्या चॅनल कडून सोन्याचा ताज दिलाय, त्याच्यावर चार डायमंड लावले ते आणि सोन्याचा गुलाब दिलाय.
अरे वा वा वा, thank you thank you.
तर लवकर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटूया लवकर.